आज आपण पाहणार आहोत वीस माशांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सिल्वर बिडी फिश किंवा फिफ फिन माजरा फिश म्हणजेच शेकटी मासा. बासा फिश, बासा फिश म्हणजे शील, शिलन किंवा बेकी मासा. बारामुंडी फिश, बारामुंडी फिश म्हणजे जिताडा मासा. Blue fin trevally fish, blue fin trevally fish म्हणजे सीताप मासा. बटर फिश, बटर फिश म्हणजे सौंदाळे किंवा पान सारंगा मासा. कोबिया किंवा ब्लॅक किंग फिश, कोबिया किंवा ब्लॅक किंग फिश म्हणजे सकला मासा. कॉड फिश, कॉड फिश म्हणजे सेंगी मासा. क्रोकर फिश, क्रोकर फिश म्हणजे ढोमा किंवा दोड्यारो मासा. Fin bull eye fish, fin bull eye fish म्हणजे तांबी किंवा तांब मासा. Giant sea perch, giant sea perch म्हणजे चोनक, पालू किंवा खरवड मासा. ग्रंटर फिश, ग्रंटर फिश म्हणजे करकरा मासा. ग्रुपर फिश, ग्रुपर फिश म्हणजे हेकरू मासा. Herring giant fish, herring giant fish म्हणजे भिंग मासा. हिल्सा फिश, हिल्सा फिश म्हणजे पाला मासा. Indian halibut fish, Indian halibut fish म्हणजे बाकस मासा. ज्यू फिश, ज्यू फिश म्हणजे घोळ मासा. रिबन फिश, रिबन फिश म्हणजे वाकटी मासा. निडल किंवा गार फिश, निडल किंवा गार फिश म्हणजे टोकळी किंवा टोळ मासा. Silver bar fish, silver bar fish म्हणजे कर्ली मासा. Indian sail fish, Indian sail fish म्हणजे ताड मासा. तर ही होती वीस माशांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.